तर नमस्कार मित्रांनो, आज आला आपण नळणी जत्रात. तुम्हाला दाखवतो नळणी जत्राचं स्टेटस. तर बघू शकता. तर आपण नळणी जत्राचा व्हिडिओ काढतोय.
Like, subscribe and bell आयकॉनवर क्लिक करा.
तर आपण ठीक आहे, ठीक आहे, यायचं म्हणणं चाललंय. आपण स्टार्ट केला नेमकाच. आपलं यूट्यूब चॅनल आहे Vitthal Dhawale या नावानं.
हा, आपल्या दुकानाला व्हिजिट करा आणि 100चा गॉगल 70 मध्ये घेऊन जा.
आपलं नाव काय आहे? Vitthal Dhawale.
लाईक करा, सबस्क्राईब करा दादांना आणि बेल आयकॉन द्या दाबून.
तुमचं दुकान कुठं आहे?
आपलं दुकान नळणीचं एकदम सौर रोडला.
केवढ्या केवढ्या लावले तुम्ही गॉगल?
100 रुपयाचा तुमच्यासाठी जे व्हिडिओ पाहून आणतील ते आपला सबस्क्राईब करून दादाला त्यासाठी 70 रुपयात फक्त गॉगल आपला.
100 रुपयाला गडी, 100 रुपये. फक्त 70 रुपयात का?
हा, जे दादाला सबस्क्राईब करेल ना त्याच्यासाठी फक्त 70 रुपये.
ठीक आहे मित्रांनो, या आणि आपल्या दुकानवर या. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, बघू शकता,
गॉगलची एक नंबर व्हरायटी दादा मुंबईहून आणलेली आहे आपण.
बघू शकता मित्रांनो, वेगवेगळ्या व्हरायटीचे गॉगल आहे. गॉगल्स बघू शकता तुम्ही, या असे असे गॉगल आहे.
गरम गरम चाय वाले.
तर कोणताही गॉगल घ्या, आपल्या चॅनल मार्फत जर तुम्ही आले तर तुम्हाला 70 रुपयात गॉगल भेटेल.
काय माऊली, काय चाललं? दादाच्या चॅनलला जे सबस्क्राईब करून आलेला आहे ना त्यांच्या फक्त 70 रुपये बस.
धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, तर आपण नेमकंच आपण स्टार्ट केलं होतं.
हो, आता ना
एक मित्र म्हणे आमचा व्हिडिओ घ्या म्हणे, तर त्यांचं आपण रिक्वेस्ट ऐकवली. तर चला, तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे नळणीची जत्रा आणि नळणीच्या जत्रामध्ये आपण आलोय.
चला इकडं बंजारा जाऊ.
नाही नाही, बंद बंद बंद
तुम्ही जत्रा नाही म्हणजे गाडी जाऊ थांबता का? मी पोरा घेतो सोबत येतो.
कुठं?
पोरासोबत पाहायला मी नाही.
नाही नाही, तसं नाही, आपल्याला सगळी जत्रा हिंडायची.
अहो मग मी नाही येणार त्या पोरासोबत, मला लाज वाटते.
नाही, आपल्या माणसाला लाज वाटू राहिली.
नाही ना, अहो नाही ना.
मग बघू शकता मित्रांनो. तर
मी काय म्हणतो, तुम्ही गाडीजवळ या, मी गाडीजवळ येतो.
बर ठीक आहे, गाडीजवळ येऊ का?
हा, त्याच्यावर एक फोन येईल ना.
ठीक आहे, ठीक आहे, हां चालेल चालेल.
ए, मी तुम्हाला फोन लावतो.
बघू शकता मित्रांनो,
मी फोन लावतो. हा.
फोन लावशील का? ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण जत्रा मी दाखवतो. तर खूप थंडी मित्रांनो, बघू शकता, जे पाण्याला आणि त्याला खूप थंडी वाजू राहिली.
तू आखे नाही.
अरे लोक असे झडकू राहिले एकमेकाला, ते आवाज येत नाही त्याच्यामुळे रुमाल थोडा थोडा.
हे असे दुकान आहे मित्रांनो, घेण्यासारखं काहीच नाही आहे म्हणजे आपल्यासाठी बरं का, बाकी लोकांसाठी घेण्यासारखं भरपूर आहे जत्रामध्ये. हे बघू शकता मित्रांनो, याचे बुट चपलाचे दुकान आहे. आपल्याला तर काही घेणं नाही, पण मग विनाकारण कशाला दुकानदाराला म्हणायचं आपण की ही केवढ्याला आहे आणि ती केवढ्याला आहे, तसं म्हणायचं नाही आपल्याला. तर आपल्या चिकूसाठी आणि टुकटुकसाठी एक घ्यावंसं वाटू राहिलं मला. सेठ, हे केवढा लावलंय? सेठ, हे केवढा लावलं? हे केवढा लावलं? 140. आमच्या चिकूले आवडन का नाही बघू शकता, पण मग 140 जास्त हो राहिले, एवढं विशेष वाटाय ना मला मित्रांनो. पटलं मला, पण मग ते 140 म्हणून राहिले, तर मला काही एवढं असं भारी वाटेना ते. तुम्हाला पूर्ण जत्रा दाखवतो मी. आता आपल्या चिकूला आणि टुकटुकला फक्त एकच आवडतं, JCB आणि ट्रॅक्टर. तर ते तर नाही इथं, तर बघू शकता. Vitthal Dhawale.
एक तर हिवानं मारला आलो मी इकडं.
खूप गर्दी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. गर्दा खूप आहे, गर्दी खूप आहे मित्रांनो. भाऊ, आम्हाला एखादी कार दाखवा ना. BMW लागते. ही BMW आहे. थार, हा थार दाखवा बरं.
ही थार आहे, तर ही चिकूला पटती का नाही पटती आता ते पान लागन. तर काय किंमत याची? 220. भाऊनं सांगितले 220 रुपयाची थार आहे ही. आपल्या गरिबाचीच थार आहे. जाऊ दे आता काय. तर आपल्या जरा काही कमी करता का तुम्ही याच्यात? काय 200 रुपयाला का? मित्रांनो त्यांना 200 रुपये लावले, आपण ही थार घेणार आहे. शेवट सांगितलं आपल्या चॅनलच्या मार्फत, तर ते म्हणले की 200 रुपये तुम्हाला लावून देतो, तर तरी पण ते जास्तच झाले जरशी. आता गरीबच थार आहे ना, जरा गरिबाची थार आहे. तर आपण घेतली आता मित्रांनो ही थार. जाऊ दे, 200 म्हणल्यापेक्षा आपण 150 देणार त्याला, तुम्ही समजू शकता. चालन मित्रांनो, आपण ती थार घेतली आता. आता आपण पुढचा जत्रा पाहायची, अजून भरपूर जत्रा राहिली, अजून अजून पाळण्याकडे जायचं आहे आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का,
बबल गन 80 रुपये आणि तसेच रोबोट आपल्यासाठी 80 रुपये, रोबोट 80 रुपये, फक्त 80 80 रुपये.
इंटरेस्टिंग आहे व्हिडिओ, इंटरेस्टिंग होणार आहे
आणि तसेच फोन 80 रुपये, तसेच बाईक म्हणजेच मोटरसायकल फक्त 80 रुपये, 80 रुपये, चेस बुद्धिबळ 80 रुपये, 80 रुपये.
मित्रांनो. या जत्रामध्ये या नळणीच्या, पण थंडी खूप आहे बरं का. विनंती तुम्हाला, सोडरा आणा सोबत आणि रुमाला आणा तरच या. थंडी खूप आहे बरं का. आपण आता चाललोय पाळण्याकडं, थोडा अंधार पडला. तर आपण आलोय आता. माझा आवडता विषय म्हणजे पाळणा आहे बरं का मित्रांनो. खरं सांगायचं म्हणजे मला पाळणा आवडतो. बाकी जत्रामध्ये मला बाकी काय आवडत नाही, फक्त पाळणा आवडतो. तर मग इच्छा आहे ते पाळणा खेळण्याची. तर आपण जाऊया तिकडं. गर्दी एवढी आहे की खूप गर्दी आहे. तर त्या आता त्या गर्दीमध्ये आपलं नंबर केव्हा लागतो काय लागतो पाहू शकतो आपण. आता चाललो आम्ही तिकडं आता.
लहान लहान मुलाचा पाळणे बरं, लहान लहान मुलाची पाळणे. पण मग इथं मोठ्या लोकांची पण जास्त गर्दी आहे, जे आपल्यासारख्या युवा लोकांची. बघू शकता मित्रांनो, आज आपण यात्रेनिमित्त आलो तर हे व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तर गाणं बिणं एक नंबर, विशेष नाही काही. तर मित्रांनो, आपल्याला हा पाळणा खेळायचा आहे, बघू शकता. तर आपण जाणार आहे, तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही फक्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. कसं काय वाटतं बरं?
भारी.
काय म्हणलं?
भारी.
मग खेळायचा का पाळणा? नाही काहून लाजता काहून तुम्ही असं? लाजत नाही का? बरं. ते मित्र
रिकामे पैसे घालले.
ते म्हणते रिकाम पैसे घालणं नाही, रिकामे पैसे घालणं नाहीये, हे रिकामा आनंद घेणं आहे आपल्याला, हे आनंद घेणं आहे, रिकाम पैसे घालणं ना म्हणून. ही जत्रा आहे, ही जत्रा वारंवार येत नाही. ठीक आहे मित्रांनो, तिकीट भेटायला इथला अडचण झाली पहा, कारण नंबर बघू शकता तुम्ही, ही एवढे नंबर आहे, ते नंबर बघू शकता. हे नंबर किती आहे बघू शकता मित्रांनो, हे नंबर भरपूर आहे.
हा,
तर आपला नंबर कितवा लागेल का? आपला नंबर लागेल का?
लागन लागन लागन, लवकर लागन. पैसे द्यायला सगळं लागन.
हा, आपलं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलच्या मार्फत लगेच लागेल का?
हो, लागन लागन लागन.
लागेल का? ठीक आहे. तिकीट काय आहे?
70 रुपये.
फक्त 70 का?
फक्त 70 रुपये.
फक्त 70 का?
हो.
लगेच. तुमचं नाव काय?
संतोष बोर्डे.
संतोष. तुम्ही कुठले?
नोकरी.
पोखरीचे आहे का? तिथून आले समजा तुम्ही, तिथून आले समजा.
हा, हो हो हो.
बरं, आपल्याला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बरं बरं बरं.
सांगा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
चांगलं लाईक करा, चांगलं सबस्क्राईब करा.
काय?
चॅनल नाव काय आपल्या?
Vitthal Dhawale.
Vitthal Lawade, ठीक आहे.
हा, ठीक आहे करा. हा, चला मित्रांनो,
चिल्लर नाही, चिल्लर.
चला आपण तिकीट फाडूया एकदा. तर तिकीट फाडायसाठी नंबर लागू राहिला मित्रांनो. ताई, काय मी देतो 10 रुपये तुम्हाला. हा देतो मित्रांनो. ते म्हणून राहिले चिल्लर काय 70 नाही माझं, मग तुम्हाला 10 रुपये लागते ना, बस संपला विषय. तर त्यांनी काय सांगितलं, एक 100ची नोट दिली मी त्यांना. तर ते म्हणायला लागले की तिकीट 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 द्या ना. तर तिकीटचं तर आज तिकीट फाडलं, एवढी अडचण आहे तिकीट फाडण्यासाठी बी. तर बघू शकता मित्रांनो, हे आपलं तिकीट आहे. हे 70 रुपये लागले या तिकिटाला. आणि ह्या तिकिटाला 70 रुपये लागल्याच्या नंतर अर्धा तास आम्हाला वेळ लागला या तिकिटासाठी. तर बघूया, तुम्हाला जत्रा दाखवतो, पाळणा दाखवतो. तर मित्रांनो तिकडे बघू शकता, खूप ट्रेन चालू आहे. ही जत्रा आहे आणि या जत्राचं स्टेट तर आपण पाळणा खेळायला आलो. आपण आता पाळण्याचं दाखवतो मी तुम्हाला. चला मित्रांनो, आता आपण खेळणार आहे पाळणा. आयुष्यात पहिली बार पाळणा खेळायला चाललो.